पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष विनोदजी पत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनील चांदणे, जिल्हा समितीच्या वतीने आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2024 व अतिथी शिक्षक विद्यार्थी सन्मान सोहळा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने KN Bhise college येथील सेमिनार हॉल, कुर्डुवाडी येथे पार पडला. महामानवाच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रस्तावना करून प्रमुख अतिथी प्राचार्य माननीय अनुपमा पोळ, मुख्याध्यापक माननीय रावसाहेब पाटील, संत सेवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जयंत करंदीकर, नगरपालिका मंडळ पंढरपूर समन्वयक माननीय रामचंद्र बोडरे, डॉक्टर सिद्धार्थ सरवदे, मुख्याध्यापक अविनाश भालशंकर, प्राध्यापक विलास जगधने, मुख्याध्यापक विनोद वर, अनिल पवार सर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2024 मुख्याध्यापक गौतम सोनवले, नगरपालिका शाळा क्रमांक 8, पंढरपूर, MA ED DSM, शैक्षणिक क्षेत्रामध्ये बहुमूल्य योगदान दिल्याने व सामाजिक कार्यात उल्लेखनीय कार्य केल्याने हा पुरस्कार सन्मानित करण्यात आला. तसेच इयत्ता 10वी व 12वी मधील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केल्याने यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी मानसी बापू जानराव, पूजा शाहू कांबळे, दीक्षा सोमनाथ चांदणे, सेजल हनुमंत उबाळे, तोहिद अब्बास शेख, अब्दुल्ला वजीर सय्यद इत्यादी अनेक विद्यार्थ्यांचा आई वडिलांसह शाल, प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह, पुष्पहार व गुलाब फूल देऊन व अतिथी यांनाही सन्मानित करण्यात आले. प्रेस क्लब कुर्डुवाडीचे अध्यक्ष शिरीषकुमार महामुनी व प्राचार्य रोहिदास सोनवणे यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. पत्रकार समिती बार्शी तालुका सचिव ओंकार गायकवाड, करमाळा तालुका अध्यक्ष भालचंद्र गाडे, पत्रकार गणेश रिकिबे, पत्रकार विजय वाघमारे, लिपिक दादा कांबळे, अशोक ओहळ, सौदागर ताकतोडे, शरद भालशंकर सर, शिंदे सर, शिंगे सर, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक पत्रकार कालिदास जानराव यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास जगधने यांनी मानले.
यात काय पण भाऊ एका क्षणात, पण तसं नसतं मित्रांनो. एकदा काय झालेलं असतं, अशीच वडिलांशी कटकट होते, आईशी कटकट होते त्या मुलाची. मग मुलगा म्हणतो, आता मी घरच सोडून जातो, यांच्या कटकटीत मला नको, मी माझ्या माझ्या स्वतःच्या पाया उभा राहतो. मग ठीक आहे म्हणतो, आता फायनल ठरलं म्हणतो, देवा मला ह्यांच्यापासून सुटकारा पाहिजे आणि लांब जायचंय. मग असं करत करत काय झालेलं असतं, तो जातो घर सोडून. त्याचा इंटरव्ह्यू असतो, इंटरव्ह्यू असतो तो 6व्या मजल्यावर असतो मित्रांनो. मग जाता जाता तो गेला, STने वगैरे जातो, तिथं बिल्डिंग असते. बिल्डिंग असल्यानंतर बाहेरून तो आत येतो. आत येताना त्याला गाड्या वगैरे खाली पार्क केलेल्या दिसतात अस्ताव्यस्त. मग गाड्या अस्ताव्यस्त केल्यानं असत्यात, तो सरळ करतो आणि जातो. पहिल्या मजल्यावर जातो तर माती सांडलेली असते, कुंड्या पडलेल्या असतात. मग तो काय करतो, कुंड्या व्यवस्थित करतो. त्याच्यानंतर तिसऱ्या मजल्यावर जातो. असं करत करत टापटीपणे ते आवरत आवरत जातो. मग गेल्यानंतर मुलं वगैरे भरपूर बसलेले असतात. मग तिथं अनाऊन्समेंट होते की बाबा अमक्या अमक्या विद्यार्थ्याने आत यावं, त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. अरे म्हणतो, मी तर काहीच केलं नाही, इंटरव्ह्यू दिला नाही, मग माझं सिलेक्शन कसं काय झालं? मग हे पाहत असताना तो सिलेक्शन कसं झालंय विचारण्यासाठी त्याची उत्सुकता वाढलेली असते. मग आत जातो, तिथं समोर खुर्चीवर असतात इंटरव्ह्यू घेणार, इंटरव्ह्यूवर वगैरे. मग त्यांना विचारतो, म्हणतो, सर मी तर कुठला इंटरव्ह्यू दिलेला नाही, मग माझं सिलेक्शन झालं कसं? तर ते सर सांगतात, आमच्या कंपनीमध्ये हुशार माणूस तर पाहिजे, पण प्रामाणिक आणि काम व्यवस्थित करणारी माणसं पाहिजे. तर तुमच्यावर संस्कार किती आहेत हे पण महत्त्वाचे आहेत. तुम्ही ज्यावेळेस बिल्डिंगमधून वरती येत होता ह्या ऑफिसमध्ये, ते प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले आहेत आणि तुम्ही पहिल्यापासून आल्यानंतर गाड्या व्यवस्थित केल्या, दुसऱ्यांदा आला कुंड्या व्यवस्थित केल्या, त्याच्यावरती व्यवस्थित, असं टापटीपणा करत करत असलाच माणूस आम्हाला पाहिजे. मग पोरगा काय करतो, घेतो लेटर, घरी जातो. घरी गेला तर आई वडील असतात. मग काहीच म्हणत नाही आईला. आई म्हणते, अरे काय झालं, काय झालं? वडील कामावर येणार असतात. मग संध्याकाळी वडील आल्यानंतर वडिलांच्या गळ्यात पडतो आणि खूप रडतो, खूप रडतो. आई म्हणते, काय झालंय तुला? वडील म्हणतात, काय रे बाळा, नको नोकरी नाही मिळू दे म्हणतात, मी माझ्या पेन्शनवर किंवा माझ्या कमावर तुला आयुष्यभर पोचतो. नाही नोकरी मिळाली तर जो माझा फंड आहे, जे आपण पैसे साठवलेले आहेत ते पैसे ठेवून तुला उद्योग व्यवसाय करून देतो. मग काहीच बोलत नाही, हा फक्त रडतो. मग रडल्यानंतर ते वडील म्हणतात, अरे मुला काय झालंय तुम्हाला व्यवस्थित सांग. तर तो सांगतो, बाबा आई आणि तुम्ही जे मला संस्कार देत होता ते मला तिथं उपयोगी पडले. तुमच्या संस्कारामुळे आज मला एवढं मोठं पद मिळाले. आणि हे संस्कार आई वडील घडवतात मित्रांनो. आज आपला 10वी 12वीचा पॉईंट म्हणजे हा आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आणि आई वडील जे करतात, जे सांगतात तसंच वागा, आयुष्यात खरंच सक्सेसफुल होताल तुम्ही. आई वडील न शिकलेले असू द्या, पण त्यांनी उन्हाळे पावसाळे खूप पाहिलेले असतात. मुलांचं हित कशात आहे ते त्यांना कळत असतं. त्याच्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांना माझी एकच नम्र विनंती आहे, आपल्या पालकांचा आहे ना म्हणणं ऐकायचं, त्यांचा आदर करा. जसा आपण शिक्षकांचा आदर करतो त्याप्रमाणे पालकांचाही आदर करणे हे काळाची गरज आहे. आणि इथं आपण सर्व कार्यक्रमासाठी आला, सुनील चांदे सरांनी पुणे जिल्हा मध्ये कार्यक्रम घेतला, असेच कार्यक्रम खूप व्हावं आणि गुण शिक्षकांचा सन्मान केला, आदर्श शिक्षक पुरस्कार दिले, आदर्श विद्यार्थी पुरस्कार दिले, तसेच अतिथी पुरस्कार दिले. त्याच्याबद्दल मी चांदणे साहेबांचे आणि उपस्थितांचे सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.